राहुल गांधी, ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत. त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसीमधले एक जो घटक आहे तेली समाज, ते पण ओबीसी नाही आणि ते ओबीसीत कदापि नाहीत असं त्यांनी म्हणून सबंध ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमानाचा ओबीसी समाज कधीही गप बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही सोलापूर शहर भाजपच्या वतीने एवढंच सांगतो राहुल गांधींना की बाबा, तुम्ही संपलेल्या काँग्रेसचं तुम्ही नेतृत्व करत आहेत, तर काय नेतृत्व करत असताना तुम्ही राजकारण ठिकाणी राजकारण करावं. छोट्या घटकांना ओबीसीबद्दल अपशब्द वापरू नये. जर असं वापरत असाल तर तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.